छत्रपती संभाजीनगर करता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की किर्लोस्कर टोयोटा मोटर्सची 20,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आज ऑरिक सिटीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. जवळपास टोयोटा किर्लोस्करच्या माध्यमातून या ठिकाणी 8,000 लोकांना थेट रोजगार मिळणार आहे आणि जवळपास 12 ते 13,000 लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळणार आहे. ही सगळी इन्व्हेस्टमेंट ही इलेक्ट्रिक व्हेकल आणि हायब्रिड व्हेकल याच्यामधली आहे. त्यामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रात एक अत्यंत महत्वाची गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं जातं आहे आणि याकरता छत्रपती संभाजीनगरची निवड त्यांनी केली, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.